अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी म्हणतात, जर मनुष्य शिक्षणाच्या आधी संस्कार, व्यापार करण्याच्या आधी व्यवहार आणि देवाच्या आधी आईवडिलांना समजून घेत असेल तर जीवनात त्याला कधीच अडचण येणार नाही. स्वार्थासाठी ठेवलेलं कोणतंही नातं कधीच शेवटपर्यंत टिकत नाही आणि प्रेमाने मनातून केलेलं कोणतंही नातं काही पण केलं तरी तुटत नाही. जेव्हा आयुष्य आपल्याला दुसऱ्यांदा काही करण्याची संधी देतं तेव्हा आधी केलेल्या चुका कधीच करायच्या नाहीत. नशीब आणि वेळेवर कधी अहंकार करायचा नाही, कारण सकाळ त्यांची पण होते ज्यांची वेळ वाईट चालू आहे. जीवनाच्या या युद्धात आपण स्वतःच अर्जुन आणि स्वतःच कृष्ण बनावं लागतं. रोज आपण आपलाच सारथी बनून जीवनाचं हे महायुद्ध लढावं लागतं. नेहमी शांत राहणं ठीक असतं का? तर नाही. इतिहास साक्षी आहे. संसारामध्ये अधिक अडचणी तेव्हा आल्या जेव्हा वेळेवर काही गोष्टींचा विरोध केला नाही. स्वामी म्हणतात, सत्य हे एका ऑपरेशनसारखं असतं. थोडा त्रास होतो पण आराम शेवटी मिळतो. खोटं हे एका पेन किलरसारखं असतं. थोड्या वेळासाठी आराम मिळतो पण त्याचे साईड इफेक्ट पण होतात. निंदा आणि चुगली यांची धार इतकी तीक्ष्ण आहे, यामुळे रक्ताची घट्ट नाती पण अगदी सहज तुटून जातात. नाती रक्तानी नाही तर विश्वासाने बनतात. नात्यात विश्वास असेल तर परके पण आपले होतात आणि विश्वास नसेल तर आपले पण परके होऊन जातात. प्रेम फक्त आपल्या कर्मावर आणि देवावर करा, कारण हे कधी धोका देणार नाही. सुंदर शरीरापेक्षा सुंदर मन हे आपलं आयुष्य सुंदर बनवतात. नेहमी सर्वांसोबत विचार करून बोलायचा, कारण तलवारीच्या घावापेक्षा शब्दाचे घाव हे खूप वेदनादायी असतात. एखाद्या वेळेस जमिनीवर पडल्यास परत उठता येतं, पण कोणाच्या नजरेतून पडल्यास परत उठणं अवघड होऊन जातं. जीवन तेव्हा उत्तम असतं जेव्हा आपण खुश असतो, पण जीवन तेव्हा अतिउत्तम होतं जेव्हा आपल्यामुळे कोणी खुश असतं. जास्त ओझं घेऊन चालणारे नेहमी थकून जातात, मग ते ओझं सामानाचं असो वा अभिमानाचं.
जो व्यक्ती शक्तीने कमजोर आहे आणि मनाने मजबूत आहे तो कधीच हारत नाही. आपल्याला तोपर्यंत कोणीच हरू शकत नाही जोपर्यंत आपण हार मानत नाही. अडचणी या जीवनात उगाच नाही येत, त्या आपल्याला काहीतरी संकेत देतात. तुला जीवनात काहीतरी बदल करावा लागेल, तुझं काहीतरी चुकत आहे हे ते आपल्याला सांगून जातात. जरी आता आपण जगापेक्षा खूप मागे आहोत, पण प्रयत्न केली, योग्य तयारी ठेवली तर आपण पण सगळ्यांसोबत जाऊ शकतो. स्वामी म्हणतात, ज्या माणसाची नियत चांगली असते त्या माणसाचं नशीब कधीच वाईट असू शकत नाही. जीवनात पैसा नाही तर माणसं कमवा, कारण शेवटी स्मशानात चार करोड नाही तर चार माणसं सोडायला येतील. फक्त एकच माणूस तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतो आणि तो तुम्ही स्वतः आहात. शांत राहा, संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. दिवस नक्की बदलतील, आपली वेळ नक्की येईल. कारण स्वामी म्हणतात, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.